व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर, गुरुजन वर्ग आणि बंधू भगिनींनो, आज आज सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी. कष्टातून वाढवले, कष्टातून वाढवले, मेहनतीने शिकवले, कष्टातून वाढवले, मेहनतीने शिकवले. माऊली तुझ्या तु माऊली तुझ्यामुळे आमचे आयुष्य घडवले, माऊली तुझ्यामुळे आमचे आयुष्य घडवले. खरोखरच अण्णांच्या खांद्याला खांदा देऊन का वसतिगृहात काम करणाऱ्या सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील होत्या आणि त्यांचा जन्म कुंभेज या गावी झाला. त्यानंतर एकोणीसशे नऊ साली पाटील घराण्यात त्यांचा जन्म झाला. त्यावेळेस सुवासिनींच्या मेळ्यात सुवासिनींच्या मेळ्यात उभी होते मळ्यात, सुवासिनींच्या मेळ्यात उभी होते मळ्यात, हजारोंची कंठी भाऊरावांच्या गळ्यात, हजारोंची कंठी भाऊरावांच्या गळ्यात, असा सुंदर उखाणा घेऊन त्यांनी पाटील घराण्यात प्रवेश केला आणि त्याप्रमाणेच लक्ष्मी या नावाप्रमाणेच त्या संसार करू लागल्या. एकदा भाऊरावांच्या घरी काही पाहुणे मंडळी आले होते आणि त्यांनी विचारलं, भाऊरावांच्या वडिलांना विचारलं की तुम भाऊ पायगोंडा, तुमचे मुल मुलगा काय करतो? त्यावेळेस पायगोंडा पाटील म्हणाले की काही करत नाही, दोन वेळचे खातो आणि गावभर हिंडतो. आणि हा पाहुण्यांदेखून समोर झालेला हा अपमान लक्ष्मीबाईंना सहन झाला नाही आणि जेवण करत असताना एक अश्रू भाऊरावांच्या ताटात पडला आणि भाऊराव तडक दिशेने उठले. म्हणजेच सीतेच्या अश्रूंनी महाभारत घडवले, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई पाटलांच्या अश्रूंनी संपूर्ण भारत देशातली रयत शिक्षण संस्था घडवली. त्याचप्रमाणे एकदा एकदा भाऊराव पाटील संस्थेच्या कामानिमित्त बाहेरगावी गेले होते आणि मुलांना खायला अन्नाचा कणही नव्हता आणि दुसऱ्यांकडून आणावे तर त्यांचीच उधारी अजून बाकी होती. आता करायचे काय? मुलं तर उपाशी उपाशी राहणार होते. सेक्रेटरी त्यांच्या जवळ आला आणि त्यावेळेस त्या माऊलीने मागचा पुढचा विचार न करता अगोदरच नव्वद तोळे सोनं विकलं होतं आणि त्यानंतर स्वतःचा सौभाग्याचा अलंकारही गहाण ठेवणारी ही एक स्त्री स्त्री असू शकत नाही, ती एक माता, एक माऊली या रयत शिक्षण संस्थेची आहे. आणि म्हणून कोणा कोणाची मुले, कोणा कोणाची मुले काय होते नाते तिचे, कोणा कोणाची मुले काय होते नाते तिचे, सौभाग्याचा अलंकार तोही टाकीला विकून, अरे आभाळा एवढे हिला कोणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कोणी दिले मन. त्याच नंतर एकोणी त्याच नंतर त्यांचं निधन झालं. त्यावेळेस त्यांनी निधना अगोदर सांगितलं होतं की सर्व जाती धर्मातल्या मुलांनी मला खांदा द्यायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाडव्याचा सण आनंदात साजरा करायचा. अशी ही रयत माऊली सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील होत्या. आणि म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, आठविता कर्तृत्व आपले रक्ताचे सळसळे, आठविता कर्तृत्व आपले रक्ताचे सळसळे, उच्चारिता नाव आपले प्रचंड स्फुरण चढे, प्रचंड स्फुरण चढे. ऐसा जन्म लाभावा देवा देहाचा चंदन व्हावा, ऐसा जन्म लाभावा देवा देहाचा चंदन व्हावा, आणि आयुष्य संपलं तरी सुगंध मात्र दरवळत राहावा, आणि आयुष्य संपलं तरी सुगंध मात्र दरवळत राहावा. जय हिंद, जय कर्नाटक.